नमस्कार रसिक प्रेक्षक हो, Bahurang प्रस्तुत तेराव्या, चौदाव्या आणि पंधराव्या आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवात आपलं सर्वांचं स्वागत.
Bahurang Pune आयोजित तेरावा आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवाचं आयोजन दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी अर्काईव्ह थिएटर, राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, पुणे इथं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय फिल्म संग्रहालय पुणे प्रमुख श्री प्रकाश मगदूम, सम्यक संस्था कार्यकारी संचालक श्री आनंद पवार, श्री मारुती सांगडे नगरसेवक पुणे महानगरपालिका तसंच श्री अरविंद कुमार झा या प्रसंगी उपस्थित होते.
କୃଷି ଉପକରଣ, ବଳଦ ଗାଡ଼ି, ପଟି, ମାଛ ଜନ୍ତା।
या महोत्सवात संथाळ पडहा जत्रा, धोटिया एक जमात,
आणि पराकोटीला गेलंय. ते आपली गाऱ्हाणी पंचायतीसमोर सांगतायत.
Basically divided into two groups known as Chokri and Kejang.
the land of festival, tribal of Nilgiri hills, Dongria Kodh,
Odia ସମାଜର ସବୁଠୁ ସମ୍ମାନପଦ ବିବାହ ହେଲା ପିତାମାତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସ୍ଥିରୀକୃତ ବିବାହ, ଯେଉଁଠି ପିତାମାତା, ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନ ସମସ୍ତେ ନିଜର ମନପସନ୍ଦ।
आदिवासी लघु चित्रपट महोत्सव एक तप या लघुचित्रपटांचा समावेश होता. या महोत्सवात अनेक मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली. या प्रसंगी श्री प्रकाश मगदूम म्हणाले की आदिवासींच्या चालीरीती आणि भाषा यांचं संवर्धन होण्यासाठी Bahurang सारखे लघुचित्रपट महोत्सव मोठ्या संख्येने झाले पाहिजेत. आजच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक वैविध्य दाखवणाऱ्या महोत्सवातून परंपरेचं वेगळंपण जपलं जाईल असं मत श्री आनंद पवार यांनी व्यक्त केलं.
फुलवित आपल्या मनीची
याच कार्यक्रमात Bahurang निर्मित डॉक्टर कुंडलिक केदारी दिग्दर्शित वा पैलवान या चित्रपटाच्या पोस्टरचं अनावरण करण्यात आलं. या प्रसंगी वा पैलवान चित्रपटातील सर्व कलावंत उपस्थित होते.
शुभ मंगल झालंय आपलं, शुभ मंगल झालंय आपलं, शुभ मंगल.
या महोत्सवाबाबत वृत्तपत्रे काय म्हणतात? दैनिक सकाळ, लघुपटांमधून आदिवासी संस्कृतीचं दर्शन. दैनिक लोकमत, आदिवासी लघुपट महोत्सवातून संस्कृतीचं दर्शन. दैनिक पुढारी, आदिवासी संस्कृतीचे संवर्धन होण्यासाठी लघुपट महोत्सव. दैनिक पुण्यनगरी, लघुपटामधून आदिवासी संस्कृतीचं समग्र दर्शन. चौदावा आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी अर्काईव्ह थिएटर पुणे येथे संपन्न झाला.
महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, चित्रपट अभिनेते सुरेश विश्वकर्मा, साहित्य परिषदेचे कार्यवाहक वि ना पिंगळे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लक्ष्मीकांत देशमुख या प्रसंगी म्हणाले की, आदिवासी हे या देशाचे मूळ निवासी आहेत, ते या देशाचे मालक आहेत, त्यामुळे त्यांना त्यांचे हक्क सन्मानानं देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आजपर्यंत आपण आदिवासींच्या समस्या सोडवू शकलो नाही ही एक शोकांतिका असून त्याच्या अधिकारासाठी सर्व समाज एकत्र यायला हवा, अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली. चित्रपट अभिनेते सुरेश विश्वकर्मा या प्रसंगी म्हणाले की, माझ्या खडतर संघर्षाच्या काळापासून Bahurang ही संस्था आणि कार्यकर्ते प्रसंगी पदरचे पैसे घालून असे उपक्रम वेळोवेळी राबवित आहे आणि आदिवासी समाजापर्यंत त्याची माहिती पोचावी हे त्यांचे प्रयत्न वाखाणण्याजोगे आहेत. या संस्थेमुळे आदिवासी समाजाच्या अनेक समस्यांना वाचा फोडली जाते. या महोत्सवामध्ये आमच्या गावात आम्हीच सरकार,
आमच्या गावात आम्हीच सरकार.
आदिवाशा, a visit to Durva village, Alai,
Death rites are also carried out in festivity with music and dance.
Mankridai Birhor हे लघुपट या प्रसंगी दाखवण्यात आले. या महोत्सवाची पुण्यातील अनेक मान्यवर वृत्तपत्रांनी दखल घेतली. दैनिक महाराष्ट्र टाइम्स, आदिवासी एकत्र या. दैनिक सकाळ, आदिवासींचे प्रश्न चित्रपटातून समोर येतील. दैनिक पुण्यनगरी, आदिवासींना सन्मानानं त्यांचे हक्क द्यावे. दैनिक लोकसत्ता, आदिवासी लघुपट महोत्सवाचं उद्घाटन. Bahurang पुणे या संस्थेनं अठ्ठावीस मे दोन हजार बावीस रोजी पंधराव्या आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवाचं अर्काईव्ह थिएटर पुणे इथं आयोजन केलं होतं. या महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून लोकमत पुणे आवृत्तीचे संपादक श्री संजय आवटे, जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप, अरविंद कुमार झा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री संजय आवटे म्हणाले की, सिनेमा हे एक माध्यम माणसाला मोकळं करतं, शहाणा बनवतं, तसंच त्याच्या कल्पना आणि वास्तवाच्या कक्षा रुंदावतं. चांगला सिनेमा चांगला माणूस घडवतो. सिनेमाच नव्हे तर समाजाच्या सर्व केंद्रांमध्ये सौंदर्य दृष्टी आणि सौंदर्याची व्याख्या बदलण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यासाठी सांस्कृतिक अंगानं मांडणी करण्याची गरज आहे, असं ते म्हणाले.
अमा मोरी
या महोत्सवात the nomad पुप्पर,
मलने परिदेश ये सेनारी मुमली हालो ने पधारो मोर धरी they.
For a nomad to bond his family.
Gara tribal,
Garo आपस में मिलजुल कर एक ऐसे घनिष्ठ समाज के रूप में रहते हैं जहां हर व्यक्ति अपनी जाति के प्रति अपने कर्तव्यों को समझता है।
वशिंग ट्राईब,
मंदिराचा ओटा खाली करण्यास सांगितले.
अंधकार हे लघुपट दाखवण्यात आले.
दिवस मावळतीला गेला. प्रसूतिकळा जाणवू लागल्या तेव्हा तिने मंदिराचा ओटा सोडला आणि एका पानटपरीचा आडोसा घेतला. सारा गाव झोपेत होता आणि काळ्या अंधाराच्या साक्षीने भल्या पहाटे या अनामिकेने एका गोंडस बाळाला जन्म दिला. उकिरड्यावर फेकलेल्या ब्लेडने तिने बाळाची नाळ कापली. जवळूनच वाहणाऱ्या नालीतील पाण्याने तिने आपल्या हाडामासाच्या गोळ्याला आंघोळ घातली.
या लघुपट महोत्सवाला अनेक मान्यवर वृत्तपत्रांनी ठळक प्रसिद्धी दिली होती. दैनिक सकाळनं म्हटलं होतं, आदिवासी लघुपट महोत्सव आजपासून रंगणार. तर दैनिक पुढारीमध्ये लघुचित्रपट महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. दैनिक लोकमतमध्ये चित्रपट महोत्सवात उलगडणार आदिवासींचा जीवनपट.
Bahurang संस्थेतर्फे आयोजित केल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवाची ही परंपरा यापुढे अशीच चालत राहणार आहे. विनामूल्य सर्वांना याच्यासाठी प्रवेश आहे, तर याचा लाभ यापुढे अवश्य घ्या आणि अवश्य पहा आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव.